जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. राष्ट्रकुल सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या 28व्या परिषदेचं आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच राष्ट्रकुल सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या 28व्या परिषदेचं आयोजन आपल्या भारतात करण्यात आलं आहे. भारतात कुठे? तर भारतात नवी दिल्ली येथे 14 ते 16 जानेवारी दरम्यान ही परिषद पार पडली. आणि या परिषदेचं उद्घाटन कोणी केलं? तर 15 जानेवारी रोजी या परिषदेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि जर आपल्याला असं विचारलं की या परिषदेचं अध्यक्षस्थान कोणी भूषवलं, तर नोट करून घ्या, या परिषदेचं अध्यक्षस्थान लोकसभापती ओम बिर्ला यांनी भूषवलेलं आहे. पुढील प्रश्न, कोणत्या ग्रामीण बँकेने भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी ATM van launch केली? तर मित्रांनो, आता त्रिपुरा ग्रामीण बँकेने भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी ATM van launch केली. या व्हॅनचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते या ATM व्हॅनचं उद्घाटन करण्यात आलं. मित्रांनो, एक्झाममध्ये हा प्रश्न निश्चित विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, त्रिपुरा ग्रामीण बँकेने भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी ATM van launch केली. त्रिपुरा राज्याविषयी सांगायचं झालं तर त्रिपुराची स्थापना 1972 मध्ये झाली असून स्थापनेनुसार हे भारतातील 20वं राज्य आहे. त्रिपुराची राजधानी आगरतळा. तर सध्या राज्यपाल कोण आहेत? तर इंद्रसेना रेड्डी नल्लू हे सध्या राज्यपाल असून मुख्यमंत्री हे माणिक साहा आहेत. बरं, त्रिपुरामध्ये एकूण किती नॅशनल पार्क आहेत? तर त्रिपुरामध्ये क्लाउडेड लेपर्ड नॅशनल पार्क आणि बायसन नॅशनल पार्क हे दोन राष्ट्रीय उद्यानं स्थित आहेत. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? तर नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात आपल्या महाराष्ट्रानं अव्वल स्थान पटकावलं आहे. या निर्देशांकात निर्यात करण्याबाबतची राज्याची क्षमता आणि तयारी दर्शवण्यात येते व ही या निर्देशांकाची कितवी आवृत्ती आहे? तर ही या निर्देशांकाची चौथी आवृत्ती आहे व हा निर्देशांक 2024च्या माहितीवर आधारित आहे. हा निर्देशांक एकूण 4 स्तंभावर आधारित असून त्यात पुढे 13 उपस्तंभ आणि 17 निर्देशके आहेत. यातील 4 स्तंभ कोणते? तर व्यवसाय परिसंस्था, निर्यात पायाभूत सुविधा, धोरण आणि प्रशासन व निर्यात कामगिरी हे 4 याचे स्तंभ असून यापैकी व्यवसाय परिसंस्थेला 40% वेटेज आहे, तर इतर स्तंभांना 20-20% वेटेज आहे. बरं, या निर्देशांकात दुसरं स्थान कोणत्या राज्यानं पटकावलं? तर यात दुसऱ्या क्रमांकावर तामिळनाडू, तिसऱ्यावर गुजरात, चौथ्यावर उत्तर प्रदेश, तर पाचव्या क्रमांकावर आंध्र प्रदेश हे राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नासाच्या हबल टेलिस्कोपने पहिला ताराविहीन वायुढग शोधला असून त्या ढगाला काय नाव देण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच क्लाउड 9 असं त्या ढगाला नाव देण्यात आलं. हा क्लाउड 9 पृथ्वीपासून किती अंतरावर आहे? तर 14 दशलक्ष प्रकाशवर्ष इतक्या अंतरावर हा क्लाउड 9 आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. सांजा शक्ती हा लष्करी नागरी संयुक्त सराव कोठे आयोजित करण्यात आला? तर मित्रांनो, या सरावाचं आयोजन आपल्या महाराष्ट्रात करण्यात आलं होतं. महाराष्ट्रात कुठे? तर महाराष्ट्रातील पुण्यातील खडकी लष्करी तळ येथील डिग्गी रेंजमध्ये या सरावाचं आयोजन करण्यात आलं. या सरावाचं नेतृत्व दक्षिण कमांडच्या MG&G एरियाद्वारे करण्यात आला असून हा युद्धाभ्यास 8 ते 9 जानेवारी दरम्यान पार पडला. या सरावात भारतीय लष्कर, महाराष्ट्र पोलीस, फोर्स 1 आणि अग्निशमन दलासह 16 प्रमुख नागरी संस्थांनी सक्रिय सहभाग घेतला. व या सरावाचा उद्देश काय? तर बदलत्या आपत्कालीन आणि सुरक्षा परिसंस्थेमध्ये आंतरकार्यान्वयन, जलद प्रतिसाद व समन्वित कृती वाढवणे हा या संयुक्त सरावाचा उद्देश होता. येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, सांजा शक्ती हा युद्धाभ्यास पुण्यात आयोजित करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, केई पन्नोर हा भारतातील पहिला जैव हॅपी जिल्हा बनला असून हा जिल्हा कोणत्या राज्यात स्थित आहे? तर मित्रांनो, केई पन्नोर हा अरुणाचल प्रदेश या राज्यातील जिल्हा आहे. जैव हॅपी जिल्हा म्हणजे काय? तर यात रासायनिक खते व कीटकनाशकांचा कमी वापर करून सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यात येते. असे करण्यामागील महत्त्वाचा उद्देश म्हणजे पर्यावरण संरक्षण व नागरिकांचे मानसिक शारीरिक स्वास्थ्य जपणे हा आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या, त्या एकदा आपण रिवाईज करून घेऊया. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा पहिला देश हा डेन्मार्क आहे. विशेष कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्था स्थापन करणारं पहिलं राज्य गुजरात. रोलिंग बजेट लागू करण्याची घोषणा करणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचे उद्घाटन हे छत्तीसगडमध्ये करण्यात आलं. भारतातील पहिल्या आधुनिक नदी टर्मिनलचं उद्घाटन गुवाहाटी, तर भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य हे केरळ आहे. पुढील प्रश्न पहा. एलिसा हिली यांनी सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली, तर त्या कोणत्या देशाच्या क्रिकेटपटू आहेत? तर मित्रांनो, एलिसा हिली या ऑस्ट्रेलिया या देशाच्या क्रिकेटपटू आहेत व त्यांनी नुकतीच निवृत्तीची घोषणा केली असून ते आपला अंतिम सामना हा कोणत्या देशाविरुद्ध खेळतील? तर ते आता आपला अंतिम सामना भारताविरुद्ध खेळणार आहेत. फेब्रुवारी मार्चमध्ये भारताविरुद्ध अंतिम सामना खेळल्यानंतर त्या सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्त होतील. एलिसा हिली यांच्याविषयी हे लक्षात ठेवा, त्या ऑस्ट्रेलियाच्या कर्णधार होत्या व त्या कर्णधार असताना ऑस्ट्रेलियाने 8 वेळा विश्वचषक जिंकला आहे. त्या 8मध्ये 6 T20 विश्वचषक व 2 एकदिवसीय विश्वचषकांचा समावेश आहे. त्यासाठी यांचं नाव महत्त्वाचं ठरतं व आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एलिसा हिली या ऑस्ट्रेलिया या देशाच्या खेळाडू आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सध्या अपेडाचे अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच अभिषेक देव हे सध्या अपेडाचे अध्यक्ष आहेत. आणि अलीकडेच केंद्र सरकारने अपेडाच्या अध्यक्षाचा कार्यकाळ हा एका वर्षाने वाढवला आहे. हा नवीन कार्यकाळ 8 फेब्रुवारीपासून सुरू होईल व अभिषेक देव हे अपेडाचे अध्यक्ष म्हणून 2027 पर्यंत कार्य करतील. अपेडाचं फुल फॉर्म नोट करा, Agricultural and Process Food Products Export Development Authority असे याचं पूर्ण स्वरूप असून याची स्थापना 13 फेब्रुवारी 1986 मध्ये करण्यात आली व याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे स्थित आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. इराणशी व्यापार सुरू ठेवणाऱ्या देशांच्या अमेरिकेबरोबरच्या व्यापारावर किती टक्के अतिरिक्त कर लादण्याची घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली? तर मित्रांनो, आता इराणशी व्यापार सुरू ठेवणाऱ्या देशांवर अमेरिकेद्वारे 25% कर लावण्यात येणार आहे. किती टक्के? तर 25% कर अमेरिकेने लावण्याची घोषणा केली. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, जेंडर श्रेणीमध्ये संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे स्वाती शांताकुमार यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांना त्यांच्या इक्वल पार्टनर्स लास्टिंग पीस या उपक्रमासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या आवृत्तीत कोणत्या राज्याने पदतालिकेत पहिले स्थान पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.